श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खूप विशेष महत्त्व दिलं जातं. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिव आणि शक्तीचे मिलन होत असते. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा देखील संपन्न झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले. असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकराचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद देखील मिळत असतो. महाशिवरात्रीचं व्रत यंदा म्हणजेच 2025मध्ये माघ महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्दशी तिथीला म्हणजेच उद्या बुधवारी 26 फेब्रुवारीला सर्वत्र ठिकाणी साजरं केलं जाणार आहे. या दिवशी आपण अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा करत असतो, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने असते. या दिवशी पृथ्वी तलावरती शिवतत्व असतात आणि या शिवतत्वांमध्ये ज्या वेळेस आपण एखादी उपाय करतो, एखादी सेवा करतो, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये जे उपाय सांगितले जातात, वास्तुशास्त्रामध्ये जे उपाय सेवा सांगितल्या जातात ते जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होत असतो. त्यामुळेच उद्या बुधवार आहे, उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे आपली करोडपती होण्याची जी इच्छा आहे तर ती पूर्ण होईल, आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य संपून जाईल, आपल्या घराची, कुटुंबाची, मुलांची जोरदार प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा, कसा करायचा याची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भगवान शिवाची तुमच्या घरावरती कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला देखील विसरू नका. तर बघा, उद्या महाशिवरात्रीचा उपवास हा अनेक ठिकाणी केला जातो. घरातील लहानातील लहान व्यक्तीपासून ते मोठ्यातील मोठ्या व्यक्तीपर्यंत वयोवृद्ध देखील हा उपवास करत असतात. त्यामुळे तुम्ही उपवासाचे पदार्थ हे खाऊ शकतात, पण उपवासाचे काही नियम असतात. त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम भगर या उपवासामध्ये संपूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. मग तुम्ही रताळी खाऊ शकतात, त्याचबरोबर साबुदाणा देखील तुम्ही खाऊ शकतात, शेंगदाणे खाऊ शकतात, बटाटे खाऊ शकतात. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला सेंधव मिठाचा वापर करायचा असतो आणि तूप किंवा शेंगदाणा तेलाचा वापर तुम्हाला या दिवशी उपवासाच्या पदार्थ बनवण्यासाठी करायचा असतो. त्यानंतर तुम्ही इथे जे सोयाबीन तेल असतं तर ते चुकूनही वापरायचं नाही किंवा सूर्यफूल तेलाचा चुकूनही वापर करायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये चुकूनही भांडण, तंटे, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन देखील करायचं आहे. दिवसा झोपायचं नाहीये, रात्री जागरण करणं जर शक्य झालं तर जागरण करायचं आहे. 4 प्रहरचं पूजन जर तुम्ही केलं तर अतिशय उत्तम राहील. नाही तुम्हाला 4 प्रहरचं पूजन करणं शक्य तर आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्याची उद्या प्रदोष कालामध्ये तुम्हाला अभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक तुम्हाला करणं शक्य नसेल तर 108 वेळेस तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत देखील अभिषेक करू शकता. त्याचबरोबर उद्या घरामध्ये तुम्हाला शिवलीला अमृतचा 11वा अध्याय जो असतो तर त्याचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, दारिद्र्यदहन शिवस्तोत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. आणि त्याच्याबरोबरच हा जो उपाय मी आता तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळी 10 वाजायच्या अगोदर करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते, सकारात्मक ऊर्जा असते तर ती कुठून प्रवेश करत असते तर आपल्या मुख्य दरवाजामधनं. विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे की दिवसभरामध्ये 7 वेळेस माता लक्ष्मी ही आपल्या मुख्य दरवाजामध्ये येत असतात आणि तिथे उभे असतात. त्यामुळे आपला उंबरठा, आपल्या मुख्य दरवाजा हा स्वच्छ ठेवणं, सुशोभित ठेवणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही सकाळीच उंबरठ्यावरती हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या घरामध्ये ज्या आपल्याला खूप पैशांच्या अडचणी येतात, बघा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, आपल्याकडे पैसाही येतो पण तो पैसा टिकत नाही, कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घराची, तुमच्या कुटुंबाची, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर कोणत्याच कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, सतत प्रत्येक कामात अडचण येत असेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ती तुमच्या इच्छा शारीरिक, मानसिक एखादी चांगली इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. तर ह्या सर्वांच्या काही आपल्या अनेक अडचणी असतात, घरामध्ये काहीतरी नकारात्मकता आपल्याला जाणवत असेल तर या सर्व अडचणी आपल्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल. तर काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. हे संपूर्ण पाणी तुमच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे, कारण रात्रभर जी नकारात्मकता उंबरठ्याच्या बाहेर असते तर ती स्वच्छ करणं सर्वात प्रथम खूप महत्त्वाचं आहे. ह्या पाण्याने आपला मुख्य दरवाजा व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जी चौकट असते तर तीही व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. उंबरठ्याच्या बाहेरची जागा व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिथले धूळ, मिट्टी, माती सर्व चप्पल वगैरे असतात तर ते सर्व बाजूला करायचं आहे. आणि त्यानंतर थोडीशी हळद घ्यायची आहे. त्या हळदमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल मिक्स करायचं आहे आणि या हळदीने तुमचा उंबरठा संपूर्णपणे तुम्हाला सारवून घ्यायचा आहे. म्हणजेच काय तर याला हळदीचं लेपन देणं असं म्हणत असतात. हळदीचं लेपन तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या उपायाला जी सुरुवात आहे तर ती करायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने छान व्यवस्थित आपण ज्यावेळेस उंबरठ्याचं पूजन करतो त्यावेळेस एखादा उपाय आपण तिथे करतो ना तर त्याचे खूप खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. या उपायासाठी सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. त्यानंतर एक छान दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. हा दिवा तुपाचा असावा याची काळजी घ्या. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग, एक वेलची आणि 11 तांदळाचे अखंड जे दाणे असतात तर ते टाकायचे आहे. 1 रुपयाचे एक नाणं तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. एक लाल फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि धूप, दीप, अगरबत्ती, कापूर वगैरे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या उंबरठ्याजवळ जायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या उपायाला सुरुवात करायची आहे. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपला उंबरठा जो असतो तर उंबरठ्याच्या वरच्या भागावरती तुम्हाला अष्टलक्ष्मीचे 8 टिंब जे असतात तर ते द्यायचे आहे. पहिला टिंब द्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे धनलक्ष्मी नमो नमः. दुसरा टिंब त्या कुंकवाच्या साहाय्याने द्यायचा. त्यानंतर धान्यलक्ष्मी नमो नमः असं अष्टलक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करत करत हे टिंब द्यायचे आहे. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, आदिलक्ष्मी ह्या ज्या अष्टलक्ष्मी आहेत तर त्याचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. आता बघा, तुम्हाला जर अष्टलक्ष्मीचे नावं येत नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. जी कुंकवाची पेस्ट आपण केलेली आहे तर त्याच्या साहाय्याने हे अष्टलक्ष्मीचे टिंब तुम्हाला द्यायचे आहे. त्यानंतर त्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. नंतर तुम्हाला त्या अष्टलक्ष्मीला धूप, दीप, अगरबत्तीने ओवाळायचं आहे. जे एक लाल फूल आपण आणलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे. जर 8 लाल फुलं तुम्हाला भेटली तर अतिशय उत्तम, पण नाहीच भेटली 8 तर एक जे आहे आपल्याकडे तर तेही तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर कापूर जो आहे तर त्या कापूरच्या साहाय्याने त्या अष्टलक्ष्मीला ओवाळायचं आहे. तो जो दिवा आपण घेतलेला आहे तर त्या दिव्याच्या साहाय्याने त्या अष्टलक्ष्मीला ओवाळायचं आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे, हे अष्टलक्ष्मी माझ्या घरामध्ये अखंड निवास कर, माझ्या घरातील जे काही सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या दूर करा, तुमची कृपा सदैव माझ्या घरावरती असू द्या, माझ्या घरामध्ये असणाऱ्या जे काही पैसा आहे तर तो स्थिर अखंड राहू द्या, घरामध्ये येणारी लक्ष्मी स्थिर असू द्या, जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती मला प्राप्त होऊ द्या, माझ्या घराची, कुटुंबाची, मुलांची जोरदार प्रगती होऊ दे, माझ्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून जाऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करून हा जो दिवा आहे तर तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. कोणत्याही साईडला तुम्ही ठेवू शकता, दरवाजाच्या उजव्या किंवा डाव्या साईडला, बाहेरच्या साईडला तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर दिवा थंड झाला म्हणजे दिवा विझला की त्यानंतर दिव्यातलं जे साहित्य आहे तर ते काढून घ्यायचं आहे. 1 रुपयाचं जे नाणं आहे तर ते स्वच्छ धुवून आपल्याजवळ ठेवायचं आहे आणि बाकीचं साहित्य जे आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.